नमस्कार मंडळी, राम राम. यूज करा, शेअर करा, फॉलो करा. हे आपला प्लाट आहे. या प्लाटला आपल्या सध्या पंचवीस तीस बोंड्या लागल्या. रोजचं क्रॉसिंग चालू आहे आपल्या प्लाट. आज थोडा उशीर झाला आम्हाला प्लाट करायला. आज नेमकी सुरुवात केली आम्ही इकडून. आता तरी दोन तास लागतील आम्हाला प्लाट करायला. तर आता तुम्ही बघू शकता प्लाट आपला. हा आपला मुलगा आहे. हा मुलगा संत्र्याच्या आडवी लपतोय. बघून घ्या तुम्ही, बघून घ्या. हा मुलगा जर असा संत्र्याच्या आडवी लपला तर हा भविष्यात काय करू शकतो? आ तो प्लाट आहे मंडळी आपला. आणि रोही येतात त्याच्यासाठी हे तार लावून लाईट लावली याच्यावर. प्लाटात तीन लाईट लावून दिली. आता हे तीन लाईट लावली की रात्रीला यायचं काम नाही, नाही तर रोज संध्याकाळच्याला राखायसाठी यावं लागत होतं. आता याचं काम नाही. आता संध्याकाळी लाईट चालू करून दिली तर रोही येत नाहीत. हरणं रोही नाही तर खूप त्रास आहे त्या हरणाचा रोह्याचा. हे इकडं आपलं पपईचं झाड आहे. हे एक इथं लाईट लावला. तो पलीकडं नर आहे. ते आमचे बंधू आहेत वरी, त्यांचा बी प्लाट आहे. ते त्यांनी हात दिलेला आहे तुम्हाला. प्लाटात आपल्या दोन ओळी इथं तुरीच्या. हे आपलं एक पपईचं झाड आहे. पा पपया आल्या त्याला. एक पपई पिकली त्याची. दिसती तुम्हाला? दिसती दिसती. हा हा झाड आहे. इथं आपले जांबाचे झाडं आहे इथं. इकडे सीताफळीची झाडं आहे. हे लिंबुणीचं झाड आहे. आणि हे संत्र्याचा बगीचा लावलेला आहे आपल्या प्लॉटमध्ये. तसंच आपल्या इकडे मिरच्या आहे, वांगे लावलेली आहे.
हे वांगे. इकडे यांचा बंधूचा प्लाट आहे आपल्या. हिच्यात बी बगीचा लावेली. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा प्लाट कमेंट करून सांगा.